नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, कलर व्हरायटीमध्ये पानं पहिल्यांदा निळी आणि त्यानंतर काळी होतात आणि ती गळून पडतात. हा खूप मोठा प्रॉब्लेम कलर व्हरायटीमध्ये आहे. ह्याच्यावर गेली दोन तीन वर्ष सातत्यानं आपण काम करत गेलो आणि एका निष्कर्षाप्रत आलो. तो निष्कर्ष मी आज आपणाशी शेअर करतोय. बघा, पानं पहिल्यांदा निळी आणि त्यानंतर काळी होऊन गळणे ह्याच्यावर मी एक व्हिडिओ केला होता. त्याच्यावर अनेक बागायतदारांनी तसे स्प्रे देण्याचा प्रयत्न केला, सुंदर रिझल्ट्स मिळाले. आता मी तुम्हाला डायरेक्ट स्प्रे सांगतोय. हंड्रेड अँड वन पर्सेंट शंभर रुपयाच्या आत बागेची पानं निळी आणि त्यानंतर काळी पडण्याचं थांबून जाईल. बघा, शंभर लिटर पाणी, सल्फर शंभर ग्रॅम, त्याला एक दहा ते पंधरा रुपये, मॅग्नेशियम सल्फेट एक ते दीड किलो, दहा रुपये किलो घेतलं तर त्याला दहा ते पंधरा रुपये म्हणजे तीस रुपये, आणि कॅल्शियम शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम. आपण यश चिलेटेड कॅल्शियम घ्यावं ही विनंती. सुंदर रिझल्ट्स मिळतील अशासाठी. त्याला एक सत्तर रुपये, ऐंशी रुपये लेतले, म्हणजे शंभर लिटर पाण्यासाठी फवारणीचा खर्च हा नव्वद ते शंभर रुपये. एकरी तीनशे लिटर पाणी जर आपण मारलं तर लयत लय तीनशे रुपये. मारल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी बागेची पानं निळी किंवा काळी व्हायचं थांबून जातं. तिथून पुढं फक्त मॅजिक स्प्रे द्या. मॅजिक स्प्रेमधून मॅग्नेशियम दिलं, सल्फर दिलं तरी चालेल, कॅल्शियम फक्त देऊ नका. त्यातून झिंक द्या. अत्यंत चांगल्या पद्धतीनं पानही टिकतील आणि बागेची काळोखीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने राहिलेली तुम्हाला दिसेल. बागायतदार बंधूंनो, पानं पिवळे होणे हा जो प्रकार आहे त्या बाबतीत सुद्धा हे स्प्रे अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोगाला येत आहे. धन्यवाद.